कर्क राशीच्या व्यक्तींचे सिक्स सेन्सचे सविस्तर वीस गुणधर्म मी तुम्हाला आज सांगणार मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो त्यांच्या भावनाचं अचूक भान म्हणजेच कर्क राशीचे लोक कोणतीही व्यक्ती काय अनुभवते आहे हे केवळ चेहऱ्याचे हावभाव, आवाजातील बदल आणि डोळ्यामधील भाव पाहून ओळखू शकतात. त्यांच्या या भावनिक सेन्समुळे ते एम्पथी म्हणून ओळखले जातात. नंबर दोन, मित्रांनो, स्वप्नातून सूचना मिळणे. मित्रांनो, कर्क व्यक्तींना स्वप्नामधून इशारे मिळतात. काही वेळा त्यांच्या स्वप्नातून त्यांना नात्यामधील बदल, संकट किंवा भविष्याचे संधीबाबत संकेत मिळतात. नंबर तीन, संकट येण्यापूर्वी अस्वस्थता. मित्रांनो, कर्क राशीसाठी कधी काही वाईट घडण्याआधी त्यांच्या बेचैनी, धडधड, चिडचिड, डोकं जड होणे अशा लक्षणांनी संकेत मिळतात. ते अनेकदा म्हणतात, माझं मन काहीतरी सांगतंय. नंबर चार, नात्यामधील बदल जाणवणं. मित्रांनो, कोणीतरी लांब जातंय, फसवतंय किंवा मनातून तुटलंय हे ते ओळखतात. नातं संपण्यापूर्वी त्यांना ते आधीच कळलेलं असतं. नंबर पाच, स्पर्श आणि आवाजातून व्हाईब समजणं. मित्रांनो, त्यांना एखाद्या व्यक्तीचं हात किंवा आवाजाचा स्वर ऐकून त्या व्यक्तीच्या खराखुरा हेतू समजतात. तो बोलतोय वेगळं पण मनात काहीतरी वेगळं आहे असं त्यांना वाटतं. नंबर सहा, पाहूनच वाईब ओळखणं. मित्रांनो, कुणी व्यक्ती समोर आली की कर्क व्यक्ती तिचा औरा ओळखते. नकारात्मक की सकारात्मक हे त्यांना लगेच कळतं. नंबर सात, मुलं आणि वृद्ध यांच्याशी खोल नातं. मित्रांनो, कर्क लोक मुलं, आजी आजोबा किंवा शांत म्हणजेच न बोलणारे लोकांशी बोलल्याशिवाय संवाद साधू शकतात. त्यांना त्या व्यक्तींचे भावना समजतात. मृत्यूंच्या किंवा दुःखांचा भास. कधीकधी एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या मृत्यूचे आधी त्यांना स्वप्न, विचित्र भावना किंवा एक अशांत ऊर्जा जाणवते. काही वेळा ते अनाकालीन असतं. प्रकृतीतील लक्षणांमधून संकेत ते निसर्गातील गोष्ट, जसं की पक्ष्यांचा आवाज, वाऱ्यांची दिशा, झाडांची हालचाल यांच्या माध्यमातून काहीतरी संदेश मिळतोय असं अनुभवतात. नंबर दहा, ध्यान करताना अंतर्गत अनुभव. ध्यान करताना त्यांना पांढरा प्रकाश, आवाज, गूढ ऊर्जा यांचा अनुभव येतो. काही वेळा ते मी एकटा नाही असं जाणून थरथरतात. नंबर अकरा, देवस्थानात किंवा मंदिरात थरार जाणवणे. म्हणजे जेव्हा ते एखाद्या शरीरस्थानात म्हणजे शक्तिस्थानात जातात तेव्हा त्यांना अंगावर काटा येतो, डोळ्यात पाणी येते किंवा अंतर्मनातून शांत जाणवते. हे त्यांच्या आध्यात्मिक संवेदनाचा लक्षण आहे. नंबर बारा, नकारात्मक ऊर्जेचा भास. जिथे नकारात्मक ऊर्जा आहे, जसं की भांडण झालेली जागा, कुणाचं दुःखचक्र, तिथे गेले की त्यांना लगेच थकवा, अशक्तपणा, डोकेदुखी अशा लक्षणांनी त्रास होतो. नंबर तेरा, अनोळखी व्यक्तींच्या हेतूचं भान. कर्क लोक प्रथम भेटीतच समजू शकतात की ही व्यक्ती प्रामाणिक आहे की खोटारडी. त्यांना त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील नकळत संकेत टिपता येतात. नंबर चौदा, भावनिक स्फोटांची आधीच जाणीव. ते वातावरण ओळखतात. घरात काहीतरी वाद होणार आहे, कुणीतरी रडणार आहे किंवा कोणाचं मन खूप दुखावले आहे हे ते आधीच जाणवतात.
नंबर पंधरा, भूतकाळातील आठवणींच्या माध्यमातून शिकणं. मित्रांनो, कर्क राशीचे लोक त्यांना झालेल्या भावनिक घटनातून खोल बोध घेतात आणि त्या आठवणीमधून भविष्यातील निर्णय घेतात. ही भावनिक सहानशीवी त्यांच्या सामर्थ्य आहे. नंबर सोळा, मित्रांनो, प्राण्यांशी विशेष संबंध. पाणी आणि प्राणी हे दोन्ही येतात त्याच्यात. पाण्याशी विशेष संबंध त्यांचा पाहिला तर पाणी हे त्यांच्या राशीचं तत्व आहे. पावसातील, नदीतील, समुद्रकिनारी गेले की त्यांचा अंतर्मनात जागृत होते आणि अनेकदा त्यांना शांतता आणि अंतर्ज्ञान वाढताना वाटतं. नंबर सतरा, सांत्वन देणे नैसर्गिकपणे जमते. म्हणजेच कर्क व्यक्ती न बोलता सुद्धा दुसऱ्याला आधार देऊ शकतात. त्यांच्या हाताचा स्पर्श किंवा उपस्थितीनेच दुसऱ्याला बरे वाटते. नंबर अठरा, शरीरातून संकेत मिळणं. त्यांना गट फिलिंग्स असते, म्हणजेच पोटात काहीतरी वाटतं, छातीत धडधड वाटते, हात थरथरतात, हे सगळे एखाद्या गोष्टीचं सूचक असतं. चंद्राच्या चक्राशी जोडलेली अंतर्ज्ञान. चंद्र त्यांच्या राशीचे अधिपती असल्यामुळे अमावस्या व पौर्णिमा यावेळी त्यांचे भावनिक आध्यात्मिक रिसेप्शन पॉवरफुल होतात. नंबर वीस, प्रेम आणि धोका यामधला फरक लगेच जाणणं. मित्रांनो, कोणीतरी आपल्यावर खरं प्रेम करतंय की केवळ स्वार्थ आहे हे त्याचा अंतःकरणातून लगेच जाणवतं. त्यांनी ओळखलेली भावना खोटी ठरत नाही. मित्रांनो, तुम्ही कर्क राशीचे आहात का? यापैकी किती गोष्टी तुमच्यासोबत घडल्या आहेत? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या कर्क राशीच्या मित्रमैत्रिणीबद्दल शेअर करा. त्यांना कळू द्या ते सगळे का जाणवतात याचं खरं कारण. सबस्क्राईब करा असंच आणखी स्पिरिच्युअल कंटेंट पाहण्यासाठी. Thanks for watching. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.